नमस्कार, जय मल्हार. संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण तालुक्यामध्ये लोहगाव या गावामध्ये बारामतीचे काही मेंढपाळ बांधव आलेले आहेत. त्या मेंढपाळ बांधवावर रात्रीच्या 2-2:30 वाजता खूप मोठा प्राणघातक हल्ला झालेला आहे. एक दरोडा पडलेला आहे. इथल्या लेडीजचे म्हणजे कानातले तोडून नेलेले आहे, गळ्यातलं नेलेले आहे. लहान लहान लेकरावर त्यांनी हल्ला केलेला आहे. आता सध्या लेकरांचे कपडे रक्ताने भरलेले, लेडीजचे कपडे रक्ताने भरलेले, 7 जण ICUमध्ये आहे. त्यांच्यावर कोयत्याने कुऱ्हाडीने हल्ला केलेला आहे. आणि म्हणजे मी शासनाला एकच हात जोडून विनंती करते की असे हल्ले वारंवार मेंढपाळ बांधवावर होते. मेंढपाळ बांधवांसाठी एक स्वतंत्र कायदा काढावा यासाठी मी शासनाला विनंती करते. आणि संभाजीनगरचे जे आपले SP साहेब असतील, पोलीस प्रशासनाला मी हात जोडून विनंती करते, याच्यात लवकरात लवकर मेंढपाळ बांधवांना न्याय भेटावा आणि त्यांना काही अशी सुरक्षा द्या की आणि त्या जे कोण फरार असतील, कोणी असो, मग ते चोरटे असो, दरोडेखोर असतील, त्यांना लवकरात लवकर अटक करणे. कारण हे मेंढपाळ बांधव एवढे भयभीत झालेले आहेत की आज आतापर्यंत बघा तुम्ही, आता वाजले किती, आतापर्यंत मेंढपाळ बांधवांच्या चुलीसुद्धा पेटलेले नाही. त्यामुळे ही मेंढपाळ बांधवांची कळकळी, मेंढपाळ काय असतो जोपर्यंत हे तुम्ही सगळे मेंढपाळ बांधवामध्ये येणार नाही, ते मेंढपाळ बांधव तुम्हाला कळणार नाही. त्यामुळे हात जोडून विनंती करते, लवकरात लवकर माझ्या मेंढपाळ बांधवाला न्याय भेटावा.